हितचिंतक येत असतात ही लोकशाहीची पद्धत आहे निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये केवळ एका ठिकाणी निर्णय बसून ऐवजी विविध सहकाऱ्यांची मते लक्षात घेऊन सगळ्यांचा अभ्यास करून महत्वाचे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जे इच्छुक आहेत त्यांचा अभ्यास चालू आहे पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील यांची काही वरिष्ठ नेत्यांची टीम आहे ते याबाबत योग्य निर्णय घेतील लडना रा ही निवडणूक तीन पक्ष एकत्रित घेऊन लढणार आहोत राष्ट्रवादी शिवसेना आणि काँग्रेस हे एकत्रित लढणार आहेत तीन पक्ष एकत्रित लढणार आहेत म्हणजे यात कोणतीही एक जागा असेल की ही जागा कोण लढवणार याबाबत याची चाचपणी सुरू आहे लवकरच तिन्ही पक्षातील लोक एकत्र बसून जागा वाटपाबाबत प्रक्रिया संपेल आम्ही लवकरच तिन्ही पक्षाची एकत्रित बैठक घेणार आहोत आणि एका विचाराने बैठकीत निर्णय घेणार आहोत याबाबत आमची बैठक झालेली नाही येत्या आठ दिवसात ही बैठक पार पडेल केंद्रीय निवडणूक आयोग नक्की राज्यात काही स्थिती आहे याबाबत पाहणी करेल ही एक राष्ट्रीय पक्षांना संधी असते त्यांना आपली भूमिका मांडायची केंद्रीय निवडणूक इकडे आल्यामुळे त्या पक्षांना त्यांच्याशी सुसंवाद साधायला मोकळीक मिळते यामुळे निवडणूक आयोगाच्या दृष्टिकोनाचे मी स्वागत करतो

या समेशचा निर्णय झाला तर चौथ पक्ष तिथं कोण वेळ झाला त्याचा विचार करेल अपेक्षाचे घाई विचार हे सगळे प्रत्यक्ष लोकांच्या जाणं लोकांना आपली भविष्या काढणं हे आमच्या सगळे सरकारने सुरू करतील महाराष्ट्रात साधारणचं वातावरण आयोजन आणखी पाच वर्षाच्या पूर्वी ज्या निवडका विधानसभेच्या एक लक्ष एक खासदार नियोजन झाला राष्ट्रवादीचे चार या वेळेला अखेरपैकी तीस लोक नियोजन आहेत याचा असं लोकांचा बदल आहे लोक परिवर्तनाला उत्सुक आहे आणि भाजप

असं की त्या दोन वर्षी योग्य आघाडी घेऊन आलो आणि त्या एकत्र बैठकीमध्ये आम्ही एका विषयावर घेणार आहोत अजून ती बैठक आमची झाली हे आजारी त्याच्यापूर्वी माझ्यासारख्या व्यक्त करणे योग्य बाकी त्यांचा त्यांच्या वर्षाचा अंदाज

त्यांनी ज्यांची निरोध केली त्यांचं काम आम्ही पाहतो एक अतिशय कर्तृत्वान अभ्यासून अतिशय चांगली बोलते याच्या अधिका दोन मोहिणीच नेतृत्व केलं आणि या विशासनाचा दर्जा उंचवला ती परंपरा या मोहिणी आणि angles महाराष्ट्रामध्ये पाऊस चांगल्या प्रकारे झालाय परंतु अजूनही काही ठिकाणी अतिवृष्टी झाली काही शेतकऱ्यांचं नुकसान होताना नाही दिसतंय शेती नैसर्गिक वैज्ञानिक आहे ते करते आहे राज्य कर्मचारी या जमिनी जहेत करून सांगते या जमिनी जैविक शेवटी शेतकऱ्यांच्या काय पोचलं काय महत्वाचा भाग आहे आणि फारसा वर आहे की ज्या काही पोचई मुख्यमंत्र्यांना भेटून त्याच्यात दुरुस्ती करता येतील आग्रह करू आणि आशा आहे की असं काहीतरी

हे संवेदनशील भूमिका या क्षेत्रात या दिवसात जी नेतृत्व करतात ते